ए बाई, असे कपडे धू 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 तर असाला मले तर हे एवढे मोठे कपडे धुवाचे आहेत, हे पिराचे आहेत आणि हे अं, धुतले कपड्यात एवढे मोठे कपडे धुतलो. ओ माय, हे चुटकी कोटी गेली तर का जन असे हाल्याल्या बोले नाही ना काही नाही. अन येती का नाही थोडीशी तर असा आपटू आपटू कसा लागते इले चापटावा अशी अशी ह्या चुटकीले. हे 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 चुटकीचीच फरक होय, ह्या चुटकीची फरक कायचा होय तर मग असा त्रास येऊन गेला असा. ए चुटकी, अ चुटकी कुठे गेली की माय, बोले नाही ना काही नाही अशी चुटकी.
अगे नुसती दागम बोलावते काय काय.
अच्छा, ठीक है.
अहो थोडीशी कपडे पिरू लाग ना वा, एवढे सारे कपडे आहेत ना वा, पिरू लाग ना थोडीशी.
मी नाही फिरत हात.
ये ना वा, थोडीशी पिरू लाग ना वा.
मी नाही फिरत, मला नाही फिरताय.
ये थोडीशी पिरू लाग अशी.
ना.
नुसते राय राय होतेस ना खेळायलाच पडतेस, राय राय होतेस ना खेळायलाच पडतेस. ये इकडे ये, ये जरासे कपडे पिरून टाक, ये ये हा पाणी घे बरं, हे घे पिरू लाग जरासे कपडे आहेत. ओ बापा, हे कपडे धुवाचे आहेत, हे पिरलो मी ना, हे थोडेसे पिरून टाक तू असे. का सांगू हे कपडे पाहणं हे केवढ्यानं कारे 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 भसी सारखे रेमसते छोपते का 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 जन त्या शाळेत जाऊन सणारी.
हो.
हे कपडे पाय असे कारे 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 कारे. मग हे का सांगू, फिर कपडे फिर पड पडा चांगली असे खड्डून फिर, असे खड्डून चांगली. अहो मा, हा का करतेस तू? अरे बाई, हा पिरणा होय का वा? हा असा कपडे पिराचा? मी हिला कपडे पिरायला सांगलो होतं, हे दोन लाताय ना खुंदून राहिली. बापा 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 बापा, व माय असे कपडे काय पिरत ना.
पाय बरं एवढा रस निघते.
रस होय हा? को- कायचा रस होय तर आंब्याचा?
हो.
अहो माय, व तशी नको पिरू का व, अशी अशी चापडूप चापडूप करणं, अशी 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 पीर का व माय. कायला सांगलो तर का जन काम नाही सांगला तो बरा बाबा. अहो माय, हा हा कायच्या पिरणा फिरते व. अहो माय, अशी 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 करणं व ना मग पिरणं. अरे बापा, आजकालच्या पोरी एक काम सांगाल तर दोन तीन कामं वाढवून ठेवते व. बाई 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 बाई. हम्म. अहो मा, राहू दे राहू दे, मी फिरतो नाही तर राहू दे राहू दे मा, राहू दे राहू दे. अहो नाही, राहू दे राहू दे राहू दे. जा मा जा, खेळ जो, जा जा, खेळ खेळ खेळ, हात जोडतो, जा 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 खेळ बाई, मी फिरतो, जा जा जा. अरे बापा, कंबर तर कंबर सीधी नाही सीधी नाही होय वो, कंबर दुखून गेली अशी.
इकडे मोबाईल.
आणि हे बाई बाई कपडे धुते व, आजच्या जमान्याचे कपडे धुना माझ्या कपडे <laughs> पान वो असे.
ए ताई.
हे असे अगे मा मला उलटी वाकुल्या देते का व हे? किती बदमाश आहे व हे. हा किती बदमाश आहे, उलटी मला वाकुल्या देऊन राहिली. हा काही सारे कपड्याचे धुनात मांडला व. हा अस्सी पीर म्हणलं, अस्सी खड्डून पीर म्हणलो अस्सी. पराली काम तर नाही करू लागलं, पण माझ्या वगैरे नको बाबा नको करू लाग, मीच करतो. ठीक आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.